लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि अपेक्षेप्रमाणे शिवसेना महायुतीला घवघवीत यश मिळालं महायुतीचे पैकी जागांवर उमेदवार निवडून आले आणि काँग्रेस राष्ट्रवादीला लाजीरवाण्या पराभवाला समोर जावं लागलं अगदी राष्ट्रवादीचा गड असलेला आणि स्वतः शरद पवारांनी दोन हजार नऊ साली लढवलेला माढा देखील महायुतीच्या हाती लागला आणि परिणामी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपूर्वीच राष्ट्रवादीला गळती लागली पवारांचे जुने जवळचे नेते पक्ष सोडून गेले यात धाराशिवचं पाटील घराणं माढ्यातलं मोहिते घराणं साताऱ्याचं भोसले घराणं बीडचे जयदत्त क्षीरसागर यासारख्या दिग्गजांचा समावेश होता या नेत्यांनी ने राष्ट्रवादीला सोड चिठ्ठी दिल्यानंतर पक्षात उमेदवार कोण अशी चर्चा सुरू होती अशातच पवारांनी तरुणांना संधी दिली धनंजय मुंडे निलेश लंके सुनील शेळके संदीप क्षीरसागर अदिती तटकरे किरण लहामटे अशी तरुण फळी तयार केली आणि कोणाला अपेक्षा नसताना विधानसभेत चौपन्न जागा निवडून आणल्या पुढे राष्ट्रवादीत फूट पडली आणि अजित पवार चाळीस आमदार घेऊन भाजप सोबत गेले दोन हजार एकोणीस ला पवारांनी जी तरुणांची फळी तयार केली होती त्यातल्या बऱ्याच जणांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं आता निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली की शरद पवारांकडे विधान सभेसाठी उमेदवार डाव खेळू शकतात मात्र यावेळी हे तरुण नेते कोण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तर पवार ज्या तरुणांवर डाव खेळू शकतात त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे युगेंद्र पवार यांचं अजित पवार यांच्या बंडानंतर बारामतीत त्यांना पर्याय कोण हा प्रश्न वारंवार विचारला जात होता मात्र लोकसभा निवडणुकीनंतर याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं बंडानंतर अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र यांनी शरद पवारांची साथ दिली लोकसभेत सुप्रिया सुळेंसाठी अजित पवार जे काम करत होते त्याची पोकळी युगेंद्र यांनी भरून काढत त्यांना बारामतीतून लीड मिळवून दिली आणि परिणामी सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आता अजित पवारांना शेवटचं चितपट करायचं असेल तर शरद पवार युगेंद्र पवारांना बारामतीतून मैदानात उतरवू शकतात त्याचे संकेत देखील कधी पत्रकारांशी बोलताना कधी पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात वारंवार मिळत असतात राज्याच्या राजकारणात अजित पवार यांचा वेगळा करिश्मा राहिलेला आहे त्यांच्या बंडाने पवारांच्या कार्यकर्त्यांना मरगळ आल्याचं दिसतंय अशातच जर युगेंद्र पवार सक्रिय राजकारणात आले तर कार्यकर्त्यांना नवीन उत्साह मिळेल पर्याय असा प्रचार करता येईल याचा परिणाम मती सह इतर मतदारसंघांवर देखील होईल आणि याची जाणीव शरद पवार ठेवून आहेत तर या यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे बीडच्या बबन गीते यांचं लोकसभा निवडणुकीत बीडमधून बजरंग सोनावणे हे पंकजा मुंडे यांचा पराभव करत जायंट किलर ठरले त्यांच्या विजयात सिंहाचा वाटा होता तो बबन गीते यांचा गीते हे मूळचे वंजारी समाजाचे आहेत बीड जिल्ह्यात बबन गीते यांची मोठी क्रेज आहे तसंच ते एकेकाळी धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी मानले जायचे पण त्यांनी काही महिन्यांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला सध्या पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात वंजारी मराठा वाद पेटलाय जिल्ह्यातील सर्व वंजारी समाज एकवटलाय लोकसभेच्या पराभवाचा काढायचा असा निश्चय त्यांचा आहे जिल्ह्यात धनंजय मुंडे यांची ताकद वाढली आहे अशातच पवार परळीतून वंजारी समाजाच्याच गीते यांना उमेदवारी देऊन काही प्रमाणात वंजारी मत आपल्याकडे वळवून घेऊ शकतात तसंच तस पवारांच्या राष्ट्रवादीला मराठा समाजाचा देखील पाठिंबा आहे परिणामी पवार हे गीते यांच्या माध्यमातून वंजारी प्लस मराठा मतांची जुळवाजुळव करू शकतात तसंच मुंडे यांचं राजकारण म्हणजे मॅन मसल पॉवर असं आहे त्यांचा पराभव करायचा असेल तर तसाच कोणीतरी नेता हवाय यात बबन गीते तंतोतंत बसतात आणि हे देखील पवार चांगलंच ओळखून आहे यादीत या या तिसऱ्या क्रमांकावर एक तरुणी येते आणि त्या म्हणजे सक्षणा सलगर ला चा ला चा सक्षणा ह्या मूळच्या धाराशिव जिल्ह्यातल्या त्यांना पक्षाचं स्टार प्रचारक करण्यात होतं पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेत सक्षणा ह्या आपल्या आक्रमक आणि अभ्यासू भाषणाच्या जोरावर प्रकाश झोतात आल्या अजित पवारांच्या बंडावर त्यांनी उघडपणे टीका केली पुढे त्यांना पक्षाचे युवती प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली सध्या पद्मसिंह पाटलांच्या घराण्याचे साथ सोडल्यानंतर धाराशिव जिल्ह्यात पवारांकडे मोठा चेहरा नाही सक्षणा यांच्या रूपाने ती पोकळी भरून निघू शकते सक्षणा सलगर यांनी कोणताही भक्कम पाठिंबा नसताना स्वतःच्या जोरावर जिल्हा परिषद जिंकली त्यामुळे त्यांचं स्थानिक पातळीवर वजन निर्माण झालंय तसंच जिल्ह्यातील युवतींचा मोठा वर्ग त्यांच्या मागे कायम उभा असतो यामुळे येत्या विधानसभेसाठी पवार त्यांना धाराशिव मधून उमेदवारी देण्याची दाट शक्यता आहे या यादीत पुढचं नाव येतं ते रोहित पाटलांच माजी गृहमंत्री स्वर्गीय पाटील आणि विद्यमान आमदार सुमनताई पाटील यांचा मुलगा काही दिवसांपूर्वी कवटे मध्ये बोलताना शरद पवार म्हणाले होते की मला महाराष्ट्राची सत्ता नवीन पिढीच्या हाती द्यायची आहे यावेळी त्यांचा रोख हा स्पष्टपणे रोहित पाटलांकडे होता कवटे महाकाळ मतदारसंघात आपल्या कामगिरीतून रोहित पाटील यांनी वारंवार आपली योग्यता सिद्ध केली आहे युवकांमध्ये ते खास लोकप्रिय आहेत शेतकऱ्यांसाठी आंदोलनातून त्यांनी आपली छवी निर्माण केली आहे तसंच आबांप्रमाणे आपल्या भाषणातून मैदान गाजवण्याची जादू देखील त्यांच्यात आहे सांगली जिल्ह्यात आबांना मांडणारा एक मोठा वर्ग आहे रोहित पाटलांना उमेदवारी दिली तरच याचा प्रभाव पूर्ण सांगली जिल्ह्यात होईल हे पवार चांगल्याप्रमाणे जाणून आहेत हे यादीत शेवटचं नाव येतं ते अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांचं दोन दिवसांपूर्वी अकोलेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा शेतकरी मेळावा पार पडला यामध्ये पवारांनी भाषणाच्या शेवटी एक विधान केलं अमित आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शक्ती द्या त्यांच्या पाठीमागे उभे राहा पवारांच्या या विधानानंतर त्यांना अकोलेतून उमेदवार सापडलाय हे स्पष्ट झालंय आणि हा उमेदवार म्हणजे अमित भांगरे अमित भांगरे यांना राजकीय वारसा आहे त्यांचे आजोबा यशवंतराव भांगरे हे अकोले मतदारसंघाचे पहिले आमदार होते अमित यांच्या मागं तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत तसंच त्यांच्या आक्रमक वक्तृत्व शैलीने सभा गाजवण्याची त्यांच्या ताकद आहे त्यामुळे येत्या विधानसभेत पवारांना अकोलेतून अमित भांगरेंचा पर्याय असं म्हणता येऊ शकतं तर शेवटी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट मध्ये कळवा आणि अशाच माहितीसाठी महाराष्ट्रभूमीला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद